नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पानाडी #पानाडी लाला वनवे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, जलजीवन भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहात. मित्रांनो, आज नारळ कशा प्रकारे आपल्याला कोरड्या धारीवर किंवा लाईनवर कशा प्रकारे फसवतो ते आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, ही 2 गुंठ्यात इमारत आहे. 2 गुंठ्याभोवती मी एक राऊंड मारला तर मला एकही धार सापडली नाही. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ काढायला हीच जागा आहे बोरची एकमेव, त्यामुळे आपण दुसरी व्हिडिओ काढू शकत नाही. तर चला आपण हे धार बघू. मित्रांनो, ही धार बघा, रोडने बघा, जसं की आपल्याला पिके 11 इंची डाउनिंग माझे गुरु प्रशांत सरांनी जे आपल्याला माहिती दिली ते मार्गदर्शन केलं, त्या आधारे आपण रॉड बनवले होते. तसंच ही एक टेक्निक आहे, त्या पद्धतीने आपण बघू पाण्याची धारीला नारळ काय रिस्पॉन्स देतोय. हे धार कोरडे का भरलेले आपण या रॉडने बघू. हे धार कोरडी आहे, आणखी एकदा बघा. मित्रांनो, हे लाईव्ह आपण बघितलं आहे. आज आपण नारळाने बघितलं, रॉडने बघितलं, हे बघितलं आपण लाईव्ह. तर मित्रांनो, आपण जे मला रिस्पॉन्स मला भेटतो, जो माझा मला अनुभव आज ह्या भेटतोय, तसाच माणूस बदलला त्याचा अनुभव वेगळा असू शकतो. त्यामुळे मला जे रिझल्ट 100% रिझल्ट मला जाणवत आहे, तसाच दुसऱ्या व्यक्तीला किंवा दुसऱ्या माणसाला तुम्हाला असा रिझल्ट जाणवू येऊ शकत नाही. हे पूर्णपणे हे करा, ज्याच्या त्याच्या अभ्यासाच्या टेक्निकवर हे अवलंबून असतं. तर अशी माहिती आवडल्यास तुम्ही भुजलधारा बोरवेल रिसर्च जलजीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.